आपला देश हा राष्ट्रविकासाच्या दिशेने झेपावतोय, यात युवा शक्तीची मोठी ताकद आहे. विद्यार्थी परिषद म्हणजे शिस्त, शील याची शिकवण देणारं एक व्यासपीठ आहे. विद्यार्थी दशेत असताना राष्ट्रविकासाची कास जरूर धरा, मात्र आपल्याकडे कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याला वेळीच ठेचण्याची ताकदही आपल्या अंगी बाळगा. अलीकडच्या काळात आमच्याकडे कोण वाकड्या नजरेनं पाहत आहे याचाही सारासार विचार करा, असा महत्त्वपूर्ण सल्ला महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी सावंतवाडीत दिले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एकोणसाठव्या कोकण प्रांत अधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी नामदार नितेश राणे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे उद्घाटक व यू जी सीचे सचिव डॉक्टर मनीष जोशी, स्वागत समिती अध्यक्ष अतुल पै काणे, स्वागत समिती सचिव अतुल काळसेकर, प्रांत अध्यक्ष श्रीकांत दुदगीकर, प्रांत मंत्री राहुल राजोरिया, सावंतवाडी शहराध्यक्ष डॉक्टर साईनाथ सीतापवार, शहर मंत्री स्नेहा धोटे आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी मंत्री नितेश राणे यांनी आपल्या अनोख्या शैलीत युवकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वागत समिती सचिव व जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी केले, तर सूत्रसंचालन स्नेहा थोटे यांनी केले. आभार प्रदर्शन शहराध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर साईनाथ सीतापवार यांनी केले. या कार्यक्रमासाठी स्वागत समिती सदस्य प्रभाकर सावंत, कोकण विभाग संघटन मंत्री शैलेंद्र दळवी, सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, भोसले नॉलेज सिटीचे अच्युत सावंत भोसले, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा बँके संचालक महेश सारंग, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, माजी नगरसेवक सुधीर आडिवरेकर, माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर, उदय नाईक, आनंद नेवगी, अजय गोंदावळे, दिलीप भालेकर, ऐश्वर्या कोरगावकर, डॉक्टर प्रसाद देवधर, ॲडव्होकेट सुषमा खानोलकर, डॉक्टर राजशेखर कार्लेकर, प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई, व्यवस्था समिती प्रमुख चिन्मयी प्रभू खानोलकर, अवधूत देवधर, देवेंद्र सामंत, शिवाजी भावसार यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
थीम घेऊन आपण काम करतोय, या अधिवेशनावरती चर्चा करतोय. ज्यावेळेला विकसित येतं त्यावेळेला समुद्र येतं आणि त्याचबरोबर सुरक्षितता हा त्याचा इंटरनल पार्ट आहे. त्यामुळे या बरोबरीनेच आपण ज्यावेळेला विचार करतोय तर या कोकणाची, या कोकणामध्ये मला इथे बोलवलंय, त्या कोकणाची ओळख मला विद्यार्थी परिषदेमुळे झालेली आहे. या कोकणासाठी एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये ज्यावेळेला मी स्वतः विद्यार्थी परिषदेचं काम करत होतो त्यावेळेला आम्ही नुकतीच जी कोकण रेल्वे सुरू झाली होती तर त्या संदर्भातलं एक गाणं आम्ही, जसं आपण आज ते पद्य म्हणताय तसं एक पद्य आम्ही कायम म्हणायचो. लाल बत्ती हिरवी झाली, आली कोकण गाडी दादा आली कोकण गाडी, ठाणा मुंब्रा कल्याणाची ओलांडून गाडी, आली कोकण गाडी दादा आली कोकण गाडी. त्याच्यामध्ये मला तो पूर्ण प्रवास त्याच्यामध्ये त्यांनी दिला होता. आणि आम्ही जे गाणं म्हणायचो, जंक्शन आता मागे गेले, पनवेलचे स्टेशन आले, ओढ लावली कर्नाळ्याची उभी झाडी. या विकासासाठी म्हणजे या कोकणचा विकास व्हावा यासाठी भरपूर संघर्ष कोकणातल्या लोकांनी पण केला आणि ओव्हरऑल विकासासाठी विद्यार्थी परिषदेने पण त्या त्या वेळेला कॉन्ट्रीब्युट केलेलं आहे. म्हणजे सावंतवाडी त्यावेळेला मी पहिल्यांदा ऐकली की या आमच्या विद्यार्थी परिषदेच्या त्या गीतामध्ये दर्यावरचा खाईल वारा, म्हणजे जी गाडी जाते ती कशी कशी जाते, तर दर्यावरचा खाईल वारा पिऊन घेईल पाऊस धारा, आणि बघता बघता मागे टाकेल सावंतांची वाडी, आली कोकण गाडी दादा आली कोकण गाडी. या पद्धतीने विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून मला या कोकणाची ओळख झाली. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे विद्यार्थी परिषद, विद्यार्थी नेते, विद्यार्थी संख्या ही एखाद्या भागाच्या विकासासाठी, एखाद्या देशाच्या विकासासाठी किती आग्रही असू शकते हे पण त्यांना संस्कार आमच्यावरती लावला. त्या काम करत असताना आता आपण पाहतो महाविद्यालय परिसर हा सक्षम असला पाहिजे, चांगला असला पाहिजे, कॅम्पस कल्चर असलं पाहिजे, कॅम्पस वरती देशविकासक गोष्टी होऊ नये यासाठी म्हणून त्याही काळामध्ये आपण विद्यार्थी परिषदेने भरपूर प्रयत्न केले आणि आजही आपण प्रयत्न करतोय. आणि आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो की जी राष्ट्रीय शिक्षा नीती आपण आता सध्या अंमलात आणतोय, या पद्धतीने एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली एक शिक्षा धोरण तयार झालं होतं, त्यानंतर शिक्षणाचं शिक्षणाचं धोरण झालं होतं. तर या शिक्षणाच्या धोरणावरती सर्वंकष धोरण हे आपण आता तयार केलेलं भारत सरकारने आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही अंमलात येते. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं भरपूर स्टेक होल्डर्सची माहिती त्याच्यामध्ये आलं, परंतु सगळ्यात चांगलं योगदान हे विद्यार्थी परिषदेचं आहे. म्हणजे आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी वेगवेगळ्या शहरांमध्ये असतील, जिल्ह्याच्या ठिकाणी असतील, प्रांताच्या ठिकाणी असतील, जो ड्राफ्ट एनईपीचा आला होता त्याला ज्या पद्धतीने सुझाव दिलेले आहेत, ज्या पद्धतीने आपण फीडबॅक दिलेले आहे, त्याचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग देशामध्ये या पद्धतीचे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण निर्माण करण्यात झालं आहे. मग त्याच्यासाठी मातृभाषेतून शिक्षण हवं हा मुद्दा आहे जो विद्यार्थी परिषदेने दिला. या पद्धतीने एक गोष्ट आपण सगळ्यांना सकाळीपासून करतोय की ठीक करेंगे तीन काम, ठीक करेंगे तीन काम, प्रवेश, परीक्षा और परिणाम. तर या सगळ्यासाठीचा जो नुसता घोषणा नाहीये, हे सगळे पॉलिसीमध्ये कशा पद्धतीने आले, तर विद्यार्थी परिषदेने सांगितलं की प्रवेश, परीक्षा आणि परिणाम यासाठी काम केलं पाहिजे. तर यासाठीचं काम युजीसी करतं. युजीसी म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती की भारतातल्या उच्च शिक्षणातली सगळ्यात मोठी रेग्युलेटरी बॉडी, म्हणजे भारतामध्ये असलेले बाराशे विद्यापीठ असतील, पन्नास हजार कॉलेजेस असतील, जवळपास पाच कोटीचे विद्यार्थी शैक्षणिक उच्च शिक्षण घेत आहेत, पंधरा ते सोळा लाख शिक्षक असतील, या सगळ्यांना रेग्युलेट करण्याचं, यांच्यासाठी नियम बनवणे आणि शैक्षणिक गुणवत्ता चांगली राहावी यासाठी म्हणून युजीसी प्रयत्न करत असते.